मंडळी, शरीराचा कोणताही भाग दुखत असू द्या, तुमच्या पोटांच्या कुठल्याही तक्रारी असू द्या, अपचन असेल, बद्धकोष्ठता असेल, मूळव्याधामुळे तुम्हाला शौचास व्यवस्थित होत नाही किंवा शरीरामध्ये कुठेही अचानक चमक भरली असेल किंवा पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी, तुमचं डोकं दुखत असेल, या सगळ्यांवर अत्यंत साधे सोपे दोन उपाय मी सांगणार आहेत, ज्याला ॲक्युप्रेशर पॉईंट्स असं म्हटलं जातं आणि सगळे करू शकतात, सर्वसामान्य कुणीही हा उपाय करू शकतं. फक्त योग्य पद्धत याचे तुम्हाला माहीत झाली तर तुम्ही नक्की याचा फायदा घेऊ शकता. 0 रुपयामध्ये संपूर्ण आराम, कुठलाही खर्च नाही, तुम्ही स्वतः उपाय करायचा आहे आणि इतरांना देखील तुम्हाला जर फरक पडला तर सांगायचं आहे. पहिला पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचं नाव आहे LI4, म्हणजे लार्ज इंटेस्टाईन पॉईंट नंबर 4. तर हा उपाय इतका चमत्कारिक आहे की साधारण 1 ते 2 मिनिटापर्यंत जर तुम्ही हा उपाय केला, म्हणजे हा प्रेशर पॉईंट बघा तुम्हाला दिसतोय की दोन्ही बोटांच्यामध्ये अंगठा आणि पहिलं जे बोट आहे याच्यामध्ये हा जी पोकळी आहे तिथे मध्ये हा पॉईंट आहे आणि या पॉईंटला 1 ते 1.5-2 मिनिटापर्यंत प्रेस केलं तर तुम्हाला 100% चांगला आराम मिळतो. अचानक येणारी डोकेदुखी असेल किंवा तुमची मान, पाठ, कंबर दुखत आहे, अशा वेळेस हा उपाय करून बघा. 1.5 ते 2 मिनिट एका हातावर तुम्हाला करायचा आहे, अत्यंत प्रभावी आहे. दोन्ही हातावर 1.5 ते 2 मिनिटं करा, तुमची डोकेदुखी, कंबरदुखी, मान, पाठ याच्यामध्ये तुम्हाला याचा चांगला फायदा दिसून येईल. ॲक्युप्रेशर ही थेरपी अगदी पुरातन काळापासून चालून आलेली आहे, फक्त योग्य पॉईंट्स तुम्हाला याचे माहीत असायला हवेत. बघा, लक्षात ठेवा, LI4 कुठल्याही प्रकारची अंगदुखी, डोकेदुखीसाठी उत्तम. आता दुसरा जो पॉईंट आहे हा तुमच्या तळ हातावर मधल्या भागामध्ये आहे. बघा, हा पॉईंट देखील अत्यंत सोपा आहे. हा देखील 2 मिनिटापर्यंत एका तळ हातावर तुम्हाला प्रेस करायचा आहे. याचे फायदे जर तुम्ही बघितले तर तुम्हाला पचन संस्थेचा कुठलाही त्रास असेल तर तो पचन संस्थेचा त्रास 0 रुपयामध्ये तुमचा बंद होणार आहे आणि याच्या इतका प्रभावी पचनासाठी कुठलाही उपाय नाही. एक वेळेस तुम्ही करून बघा, सलग 10 दिवस जर तुम्ही हा उपाय सकाळी 2 मिनिट, संध्याकाळी 2 मिनिट झोपायच्या अगोदर केला तर तुम्हाला 100% फरक पडेल. ही कृती काय आहे तर ही तंबाखू मळण्याची कृती. आपण म्हणतो की काही लोकांना तंबाखू खाल्ल्यानंतर पचन व्यवस्थित होतं, परंतु याचं कारण ह्या ॲक्युप्रेशरमध्ये लपलेलं आहे. हा जो पॉईंट आहे याला व्यवस्थित प्रेस होतं तंबाखू चोळत असताना. अशाच प्रकारे आपल्याला देखील प्रेस करायचं आहे. असं तुम्ही प्रेस करा, बघा 10 दिवस फक्त करून बघा, विश्वास ठेवा आणि 10 दिवसानंतर बघा तुमच्या पचन संस्थेमध्ये तुम्हाला जर शौचास व्यवस्थित साफ होत नसेल तर 100% ती व्हायला सुरुवात होणार आहे. नक्की करून बघा.
बघा, तुम्हाला सांगितलेला सुरुवातीचा जो पॉईंट आहे LI4, हा अशा पद्धतीने इथं लोकेट होतो आणि हा अगदी खूप जोरात देखील दाबायचा नाही, हळुवारपणे तुम्हाला या ठिकाणी प्रेस करायचा आहे. दोन्ही बाजूला, दोन्ही हातांच्या बाजूला प्रेस करायचं, म्हणजे तुम्हाला दिवसभरात 4 मिनटं लागणार आहेत. हे 4 मिनटं तुम्ही यूज केलं तर तुम्हाला मायग्रेन, डोकेदुखीचा त्रास होणार नाही. पचन संस्थेचा अशा प्रकारचा जो तंबाखू चोळण्याचा आहे हा तुम्हाला करायचा नाही, परंतु मधला जो सेंटर पॉईंट आहे हा सेंटर पॉईंट प्रेस करा. हा देखील 4 मिनटं, सकाळी 2 मिनटं, संध्याकाळी 2 मिनटं करा आणि अत्यंत चांगले हे दोन्ही पॉईंट आहेत. पुन्हा एकदा सांगेल, करून पहा आणि मग तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी तुमचं all around ayurved marathi.